पिशवीत त्या बाळा? हा ए पिल्या, काय ठेवली? काय दाखव मला, काय आहे पिशवीत?
का मी घेऊन जातो घरी. काही नाही रे.
ए, रुमाल आहे वय.
रुमाल आहे, रुमाल.
डोक्यावर घ्यायचा, ऊन लागतं. हा पिशवीत कशाला ठेवलाय? ऊन लागतो ना, मग डोक्यावर घ्यायचा असतो.
चप्पल कोणाची आहे रे?
चप्पल का नाही यायची? उन्हाचं इकडं तिकडं फिरायला नाही बाय. हा
नाही द्या.
कोणाच्या काय माहित, ठेवून गेलं असं. ऊन लागतं. हा तसं डोक्यावर घ्यायचं. किती शहाणी आहे बाय माझी. इकडे तिकडे फिराय नाही, चप्पल घालून फिरायचं. का बाय? हा चप्पल कुठे ठेवली तू?
पाठवले का? रुमाल बांधून बांधून जातो रे बा.
हा
हा हे असा
गरम होत ते. बरं ते पिशवीत ठेवतो ती. गरम होतोय वय, थांब, ठेवा हे पिशवीत ठेवा. बस का? पिशवी घेऊन जाऊ का मी? नेऊ? अयो, कुठे ठेवली पिशवी? गरम
भाप बनून राहिली बा तोंडात.
गरम लागतंय का?